म्हाळुंगे पडवळ तालुका आंबेगाव येथील फुलेवाडी परिसरात गेल्या दहा बारा वर्षांपासून सुरू असलेल्या अतुल स्टोन क्रेशरमुळे तेथील नागरिकांचं अक्षरशः जगणं अवघड झालंय. या उद्योगामुळे त्यांच्या सुरुंगाच्या स्फोटामुळे घराला तडे, मोठ्या आवाजाने लहान मुले, वयस्कर व्यक्ती, मुकी जनावरांसह सगळ्यांनाच बहिरेपणाचा त्रास होतोय. धुळीमुळे वेगवेगळे आजार जडले आहेत. डोळ्यांचे आजार, दमा, खोकला, हृदयाचे आजार अशा गंभीर समस्यांनी येथील नागरिक त्रस्त झालेत. परिसरातील माळरानावर धुळीमुळे जनावरांचा चारा नष्ट होतोय. शेती उत्पादन घटलं आहे. शेती पडीक होण्याच्या मार्गावर आहे. दूध धंदा बंद पडायची वेळ आली आहे. अशी सर्व संकटे आणि जीवघेण्या त्रासापासून सुटका करा, नाहीतर आम्हाला तरी मारून टाका. हे जगणं आता सहन होत नाही, अशी खंत फुलेवाडी येथील महिला व पुरुषांनी न्यूज नाईन्टी नाईनशी बोलताना व्यक्त केली आहे. मुळात या उद्योगाला परवानगी देताना म्हाळुंगे पडवळ ग्रामपंचायतीकडून परिसरातील रहिवाशांच्या हरकतीचा विचार करणं आवश्यक होतं, परंतु तसं काही न करता सरळ सरळ भ्रष्टाचार करून पैसे घेऊन परवानगी दिली का, असा प्रश्न येथील नागरिक विचारत आहेत. तसेच तहसीलदार, जिल्हाधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, त्याचबरोबर येथील लोकप्रतिनिधी या सर्वांनी या उद्योगाला परवानगी देताना आमचा कोणाचा विचार केला नाही का? हा उद्योग आज आम्हाला जीव द्यायला प्रवृत्त करत असून कोणालाही त्याची चिंता नाही. अशा वारंवार तक्रारी करून देखील संबंधित स्टोन क्रेशर अजूनच जोरदार स्फोट घडवून आमच्या जखमेवर मीठ चोळायचा प्रयत्न करतंय. म्हणून आम्ही आता अगदी टोकाचाच निर्णय घेणार आहोत. रोज मरण्यापेक्षा एकदाच मरू, अशी हळहळ येथील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
त्यांची खात्री आहे. आजही तुम्ही लागलं तर बाहेर कुठे बाईक घ्या, आमच्या माळुंग्यात घ्या, या ठिकाणी ह्या घाटामध्ये त्या मालकाची बारी जर एक नंबरमध्ये बसली तर पंचक्रोशीमध्ये जेवढे घाट आहेत त्या ठिकाणी ती बारी एक नंबरमध्येच होती.
हां.
ही वस्तुस्थिती या ठिकाणची आहे.
हां, बरोबर आहे. आता भाविका सगळ्यांचा त्याची श्रद्धा आहे आणि तसं त्याला फळ मिळत गेलं, त्यामुळं त्याची प्रसिद्धी ॲटोमॅटिक वाढत चालली दिवसेंदिवस.
आणि या श्रद्धेला आता कुठंतरी या खडीक्रेशरमुळे तडा जायला लागला.
चढा जायला लागला.
आता हे तुम्ही जर बांधकाम जर बघितलं तर फार फार तर वीस वर्षाचं बांधकाम आहे, आर सी सी बांधकाम आहे.
हां, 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 हां.
आर सी सी बांधकामाचं लाईफ माझ्या अंदाजाने कमीत कमी शंभर वर्ष तरी असायला पाहिजे, परंतु वीस वर्षामध्ये या बांधकामाची अशी अवस्था झाली ते कधी खाली येईन छत, अशी या ठिकाणची परिस्थिती आहे.
बरोबर आहे. हां, हां, हां.
आणि हे सर्व घडतंय ह्या कारणा एकच कारणामुळं घडते.
फक्त स्टोन क्रेशरच्या याच्यामुळे घडतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा.
खऱ्या अर्थाने आठ ते दहा दिवस अखंड हरिनाम सप्ताह, त्याच्या दोन दिवसाची बैलगाड्याची यात्रा. या यात्रेमध्ये आम्हाला असं जाणून येतं की जे घाटातनं बाहेर जाणारे बैल हे खाणीपाशी जातात, याच्यामुळं त्या केशरमुळं आमच्या यात्रेवर शंभर टक्के परिणाम होईल असं आमच्या लक्षात आलेलं आहे.
हां. हं, हं. बरोबर आहे.
तर खाणीत बैल गेला, एखाद्या मालकाचा पडला झडला, त्याची मोठी हानी होणार, नुकसान होणार. याच्यामुळं ह्या केशरमुळं, खाणीमुळं, त्याच्या आवाजामुळं, धुळीमुळं आमच्या मंदिराला किंवा वस्तीला पूर्णपणे तकलीफ होण्याचं काम चालू झालेलं आहे.
हं.
त्याच्यामुळे या केशरवर काहीतरी निर्णय घ्यावा. आम्ही कमीत कमी दोन हजार चौदा सालापासून याचा पाठपुरावा करतोय, पण इथं पैसा असल्यामुळे अधिकारी दबला जातोय, याला शेतकऱ्याची किंमत नाही असं आम्हाला जाणवायला लागले.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे शासनाने याचा निर्णय घ्यावा, विचार करावा, नाहीतर आम्ही कुठल्याही थराला जायची आमची तयारी आहे आज. याचा विचार शासनाने करावा एवढीच विनंती आहे.
बरोबर आहे.
बोला.
अरे बापरे!
आता तरी थोडंसं वादविवाद झाला, थोडंसं साहेबांनी काय सांगितलं ना, आता तरी ते याचे याचे ट्रॅक्टरवाले येतात.
हां, हां, हां. ट्रॅक्टरवाल्याचे.
पूर्वी ते फाय हेच यायचं, बोरचंच यायचं, अमोनियाच वापरायचे पूर्वी.
बोर्स, अरे बापरे! ते बोरची अमोनियाच वापरायचे.
अमोनिया बंद झाला आता केला त्यांचा.
बरोबर आहे. तो जास्त धोकेदायक आहे. तो स्फोटही भयानक घडू शकतो. त्याचे जो मा माल बाहेर पडतो ना, त्याचं स्पीड खूप असतं.
खूप जास्त होतं ना रान आमच्या. आता खेटूनच आमचं रान अख्ख्या दगडी तिकडे उडतात ते, आजही उडतात ते.
हां.
असं नाही काय पूर्वी उड, आत्ताही उडतात ते.
बरोबर आहे. एवढा मोठा त्रास असताना.
आणि शिवाय आम्हाला लगेच सहा सहा आता आमची जनावरं सहा साडेसहा वाजेपर्यंत रानात असणार आहे.
हो, बरोबर आहे.
आमची घरची कामं उरकलं आम्ही न्यायला येणार. आम्हाला त्याच्या आधी सांगतो जनावरं घेऊन जा, याच्या बापाची जागा आहे का ती?
नक्कीच. हां, म्हणजे तुमचं क्षेत्र असून तुम्हाला दमदाटी की तुम्हालाच.
मग आम्हाला दमदाटी करून आम्हाला म्हणतो तुमची जनावरं घेऊन जा, मग याच्या बापाची जागा आहे का ती?
हां, म्हणजे क्षेत्र.
शासनाने याच्यावर जर निर्णय नाही घेतला, आम्ही आता कोर्टात पिटिशन दाखल करतोय.
हां. बरोबर आहे.
जर याचा निकाल नाही लागला तर आम्ही त्याच्याच खाणीमध्ये सामूहिक आत्मदहन करणार.
हां, म्हणजे थोडक्यात नाही न्याय मिळत तर शेवटी शेवटचा पर्याय आज.
शेवटचा पर्याय आमच्याकडे. असंही मेलेलोच आहे आम्ही, असे पंच्याहत्तर टक्के मेले, पंचवीस टक्केच जगतोय.
बरोबर आहे.
त्या शेतीवर तर काहीच मिळत नाही आम्हाला आता.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ते पंचवीस टक्के जीवन आम्ही त्याच्या खाली संपवतो.
उत्पन्न घटलंय. बरोबर आहे ना. कारण असा अन्याय व्हायला नाही पाहिजे. तो मग त्यांनी कसं काय परस्पर केलं?
आम्ही दिलीच नव्हती ना. काय माहिती परस्पर कसं काय झालं ते ग्रामपंचायतून कसं काय झाला खेळ, काय कळालंच नाही आम्हाला हो.
ग्रामपंचायत तुम्हाला न विश्वासात घेता परस्पर त्यांनी तो प्रकार केला आहे.
परस्पर झाला, आम्हाला कळालंच नाही, आम्हाला कळालंच नाही, कल्पनाच नाही अजिबात नाही.
त्याविषयी तुम्हाला काही कल्पनाच नव्हती. मग समजलं कधी?
ऑटोमॅटिक चालू झालं, चालू झाल्यावर कळालं काय हे झालं चालू, यांनी केला काहीतरी खेळ.
चालू झाल्यानंतर कळलं की हे चालू झाले. मग तुम्ही तितकं ते त्यांच्याकडे गेला होतात का?
मग दोन तीन वेळा गेलो आम्ही, मस्त आमची सगळी मंडळी गेली. एकदा तर आम्ही सगळे एकदा एकदा ठाणकावली होती, एकदा ठाणकावलीत ब अहो ते असा मोठाले होल पाडीत होते का किती वीस वीस फुटाचे होल लावित होते, वीस फुटाचा खोल त्या आता ब काय त्याला म्हणतात ब्लास्टिंगसाठी.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे. ब्लास्टिंग बरोबर आहे.
ते इतका मोठा आवाज व्हायचा का घर नुसती आदरायची अशी.
अरे बापरे!
ते तेव्हा एक आम्ही सगळे.
काय म्हणता तुम्ही, तुमचं पहिलं घर क्रेशरने पडलं?
हा, पहिलं सुद्धा क्वेश्चननेच पडलेलं आहे.
कशाचं?
पहिलं क्रेशरनेच पडलंय आणि आताच पहिलं आम्ही म्हणलं चला जाऊ दे, आपलं मातीचं होतं, आम्ही मान्य करून घेतलं.
हं.
आता सिमेंट कॉन्क्रीटचं बांधलंय तरी तसंच आहे, चिरा पडल्या परत क्रेशरच्या ह्याच्यामुळं.
हं. म्हणजे तुमची खात्री आहे की हे चिरा पडल्या ते नक्की क्रेशरमुळेच पडल्यात?
आमची खात्री आम्ही दाखवून देऊ तुम्हाला.
हं, हं, हं.
जेव्हा ते फाईट होती ना त्या टायमाला इथं पूर्ण हे हादरात आहे पार, भांडी पडतं भांडीची खाली मांडीची.
हां. हां, मग ते हादऱ्यामुळे ह्या चिरा पडल्या तुमचं मत आहे नक्कीच.
हा,
अजून काय त्रास होते तुमच्या लोकांना? आजारपणाचा काय त्रास आहे का?
आजारपणाचं पण आहे, सगळी धूळबीळ मालाला सुद्धा त्रास होतोय. आम्ही माल सुद्धा करायचं बंद झालंय, माल सुद्धा करत नाही,
हां. उत्पन्नावर पण त्याचा परिणाम झाला आहे?
उत्पन्नावर परिणाम झालाय.
किती वर्षापासून त्याचा परिणाम असं तुमच्या लक्षात येते?
पाच वर्ष झाले याला. त्याच्या आधी पहिलं होतं तेव्हा आम्ही मान्य केलं, जाऊ दे बाबा होईन बंद होईन बंद, तरी त्यांनी केलं नाही.
हां, हां. हं. हां, बरोबर आहे.
बरं दुसरं झालं ते पण तेच, मालच लोकांनी करायचे सोडून दिलेत पार.
हं. तेच.
सगळं सोयाबीन आणि कांदा करतात, कांदा सुद्धा येत नाही काही वेळेस पार, इतका परिणाम होतोय.
बरोबर आहे, बरोबर. सोयाबीन पण साध्य होतं का नाही होतं?
नाही होत ना साधे, पाऊस पाणी असलं तर येतात, नाही तर म्हणजे धुळीने आणखीन त्रास होतो त्यांना.
आणखीन त्रास होतोय. मग तुमच्या समोर तर दरवाज्यात मला गाई दिसती, गाई जनावरांना काय त्रास होतो का त्याचा?
जनावरांना होत असं, पण आम्ही आता देतो इंजेक्शन वेळेवर आजारी पडल्यावर हे केल्यावर.
हां, आपल्याला काय त्याचं जास्त माहिती नाही.
हा, माहीत नाही होत एवढं, पण गायांना होत असन धडकीनं ह्यानी त्यानी.
बरोबर आहे. हां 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 हां.
अहो ह्या कोंबड्या पाळ्यात कोंबड्याला सुद्धा याची सव्वासालची फाईट झाली.
नमस्ते.
नमस्ते.
महात्मा फुलेवाडीच का ह्या परिसरातली?
हा, माळुंगे पडवळ, महात्मा फुलेवाडी, संजय गडेकर.
काय नाव तुमचं? तुमचं?
किरण डोके.
किरण डोके. काय याचा स्टोन क्रेशरचा आवाजाचं काय सध्या काय?
आता स्टोन क्रेशरचा आवाजाचा आता तुम्ही आवाजच घ्या ना, आवाज आता कम्प्लिटली चालूच आहे.
हां, बरोबर.
त्यामुळं आवाज एवढा आहे का आता इथं हे सर्व चरावर राणे हे बरोबर, इथं आमच्या गाया इथं तुम्हाला दिसतात हे बरोबर, पण सतत त्यांचे कानामध्ये आवाज जाऊन जाऊन त्यांची मेंटॅलिटी खराबच झालेली आहे जनावरांची पण.
हां, बरोबर आहे. हां, जनावरांची पण.
बरं, त्यातल्या त्यात आता तुम्हाला दिसतंय पावसाळ्याचे दिवस आहे, रानात चारा आहे, परंतु चारा असून त्यांना खाता येत नाही अशी परिस्थिती आहे.
हां, बरोबर आहे.
कारण ती संपूर्ण धूळ या चाऱ्यावरची ती, आणि ते चारा नाईलाज असतो ते खातात पण, परंतु त्यांना बुळकण किंवा त्यांचा गर्भपात होणे, आजारी पडणे, दूध कमी देणे, हे सर्व प्रकार यावेळेस या ठिकाणी घडतात.
हां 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 हां. हं, हं, हं.
आता हे संपूर्ण क्षेत्र माझं आहे, परंतु या ठिकाणी आजची अशी परिस्थिती आहे की व्यवसाय करायचा जर म्हणलं तर, कुक्कुटपालन जर करायचं म्हणलं तर ते सुद्धा करता येत नाही.
हं.
शेती करायची म्हणलं तर शेती व धूळ ते सुद्धा करता येत नाही. इथं गाई गोठा सुद्धा करता येत नाही. मागील दहा बारा वर्षाच्या काळापासून मी गाय धंदा करतोय, माझ्याकडे पंचवीस तीस गायी होत्या, परंतु ह्या सर्व गोष्टीमुळं त्या गायी आस्ते आस्ते कमी करून आता फक्त गरजेपुरत्याच ठेवल्यात अशी परिस्थिती इथे आहे.
हं.
आम्ही अनेक वेळा यांची तक्रार दिली, मंडल अधिकाऱ्याकडे गेलो, तहसीलदारकडे गेलो, प्रांताकडे गेलो, ग्रामपंचायतमध्ये तर दररोजच आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे.
परंतु अशी परिस्थिती आहे की यांना किती कुठं कुठे रिपोर्टर देत, जे ठिकाणी आम्ही जाऊ दुसऱ्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन हे मंडळी मॅनेज करतात. एवढी मोठी या मंडळींची या ठिकाणी दहशत निर्माण झालेली आहे.
हं, हं.
आणि त्यामुळं आत्ता पाठीमागच्या काळामध्ये मंडल अधिकाऱ्यांनी या ठिकाणी येऊन तलाट
तहसीलदार.
तहसीलदारांनी.
जेवढं प्रोडक्शन हवं आहे तेवढं मिळत नाही.
हां.
आणि त्यांचा जो म्हणजे हे घेतो आपण चारा, तर ते चाऱ्याचं प्रोडक्शन कमी होतंय. ते चाऱ्याचं उत्पादन म्हणजे त्याच्यामध्ये आजार आले भरपूर, रोगराई, त्याच्यामुळे पण गायांवर पण परिणाम होतो त्यामध्ये.
हां हां हां. हां.
आणि घरामध्ये म्हटलं तर सर्व म्हणजे लहान मुलं आहेत ते ॲक्च्युली वर्षभर आजारी राहतात. असं कधी होत नाही का, म्हणजे आता उन्हाळ्यामध्ये पोरं सर्दी खोकला नाही झाला पाहिजे, तर तो उन्हाळ्यामध्ये पण होतात. बारा महिने पोरं आजारी. ॲक्च्युली आम्ही पण आजारी असतो त्याच्यामुळे.
हं, हं.
आणि त्यातल्या त्यात डस्टचा प्रॉब्लेम होतो, ॲलर्जी, त्याच्या ॲलर्जीचे प्रॉब्लेम उद्भवतात सगळ्या सर्वांना.
हां, डस्ट. मग तुम्ही कधी दवाखान्यात गेल्यानंतर हा विषय निघाला का, डस्ट तुम्हाला कशामुळे त्रास होतोय?
हा, डॉक्टरांनी ते सांगितलं. मी मलाच ॲक्च्युली डस्टचा प्रॉब्लेम मॅडमनी सांगितलं आहे डॉक्टरांनी की तुम्हाला ॲलर्जी आहे ती.
म्हणजे इथं म्हातारी वगैरे लोक राहतात.
मग आता शेतीचं उत्पन्न तुम्ही म्हणताय, त्या शेतीत पूर्वी काय पिकायचं, आत्ता काय पिकतंय? किंवा अं, सध्या काय ब- एखाद्या वर्षातून तीन पिकं साधारण असतात, तुम्ही कोणती पिकं घेताय आता सध्या?
आता दोन तीन एकर ऊस आहे, सोयाबीन घेत असते, पण सोयाबीनवर सुद्धा त्या धुळीने त्याच्यावर थर येतो आणि शेंगा सुद्धा कमी लागल्या जातात. ऊसावर सुद्धा त्या पानांवर
धुळीचं प्रमाण
धुळीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळं सूर्यकिरण पडावून जे हरित हरित द्रव्य जे तयार करायचं ना, त्याला तो परिणाम होतो.
त्या पिकाला पा- गरजेचं आहे.
हरित द्रव्य तयार होत नाही, ऊसाची वाढ कमी होते, उगवण कमी होते.
हा, हेच कारण आहे त्याला. धुळीमुळं काय होतं, त्या पिकाला तो योग्य सूर्यकिरण न मिळाल्यामुळं त्याचं उत्पन्न ऑटोमॅटिक कमी होतं आणि तसा परिणाम तुम्हाला ह्या सूर्यकिरणामुळे झाला.
हा, बरोबर. सूर्यकिरण न मिळाल्यामुळं ते त्याचं हरित द्रव्य तयार करायला झाडाला ऊन हे नाही मिळत, प्रोत्साहन मिळत नाही.
बरोबर आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की काही लोकांच्या किंवा तुमच्या लोकांच्या आसपासच्या लोकांच्या घराला तडे गेले, तो काय प्रकार आहे?
तडे गेले म्हणजे ज्यावेळेला फाईट उडवतात ते त्यावेळेला आधी स्फोट होतो आणि नंतर आवाज येतो. त्या स्फोटाने संपूर्ण जमीन खाली हादरते. जवळजवळ मैला एक मैल भर ती जमीन हादरते.
इतक्या अंतरावर ती जमीन हादरती, मग तुम्ही त्याच्या त्या आवाजावरून त्यांना काही बोलणं केलं होतं का?
त्यांना बऱ्याच वेळा मी बोललो केलं आणि ग्रामपंचायतमध्ये आपली ग्रामसेवा असते, ग्रामसेवा ग्राम मिटिंग असते ग्रामसेवाची, त्यावेळेला सुद्धा तिथं आम्ही एकोणीसशे मला पंधरा साली पंधरा साली अर्ज दिला आहे. ग्रामपंचायतीने सुद्धा काही केलेलं नाही.
ठीक आहे, धन्यवाद. दादा नमस्ते. नाव काय आपलं?
नमस्कार, श्रीकांत सोपान गोरे.
ह्या अं, ह्या उद्योगामुळं जे अतुल स्टोन क्रेशरमुळं तुमच्या वाडीचं काही नुकसान होतंय किंवा खूप त्रास होतोय वयस्कर लोकांना, लहान मुलांना त्या धुळीपासून त्रास होतोय, जनावरांना त्रास होतोय किंवा घराला तडे गेले, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर सगळ्या गोष्टीवर तुम्ही काही तक्रारी कुठे केल्या होत्या आणि कोणाला केल्या होत्या, याच्याविषयी काही माहिती सांगता येईल का?
आम्ही पंधरा वर्षापासून त्या क्रेशरच्या विरोधात लढतोय. पहिली गोष्ट म्हणजे क्रेशर स्थापन करताना आमची कोणाचीही एन ओ सी घेतली नाही.
आणि एन ओ सी न घेता परस्पर त्या क्रेशरला परमिशन दिलं. परमिशन असं दिलं की आमची बाजूला बागायत शेती आहे, ही एवढी धूळ जमा होते का तिथं काही पिकत नाही. आताही जाऊन परिस्थिती बघितली तर.